मराठा समाजासाठी झालेले सर्व महत्त्वाचे निर्णय माझ्या कार्यकाळात झालेले आहेत. विरोधकांच्या काळात त्यांनी एक तरी निर्णय घेतलेला असेल तर दाखवून द्यावा, हे माझं स्पष्ट चॅलेंज आहे, असं ठामपणे वक्तव्य केले मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीसांनी. मराठा आरक्षण आणि समाजाच्या हिताच्या प्रश्नावरून पुन्हा एकदा सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये शाब्दिक वार सुरू झाले.
मी पुन्हा एकदा सांगतो, दाव्यानं सांगतो की मराठा समाजाकरताचे निर्णय मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाच झाले आहेत. शिक्षणाच्या योजना, त्या ठिकाणी वसतिगृहाच्या योजना, वसतिगृह होत नाही तोपर्यंत भत्त्याच्या योजना, सगळ्या आम्ही केलेल्या योजना आहेत. त्यामुळे हे जे काही लोक तोंड वर करून विचारतात त्यांनी एकदा आरसा बघावा आणि त्यांनी सांगावं ना नेमकं काय केलंय. हे तर सगळे सांगणारे लोक होते की याची आवश्यकताच नाहीये, हे सांगणारे लोक होते. 2.5 वर्ष जे सरकार होतं त्या सरकारने मराठा समाजाच्या हिताचा घेतलेला एक निर्णय दाखवा, एक जस्ट सिंगल.